स्टार्ट. काका नमस्कार.
नमस्कार.
हां, आपलं नाव कसं?
अ, प्रकाश भास्कर परांजपे.
हां, आपल्या हातात आता जे औषध आहे त्याचं नाव सांगा मला.
हां, ग्रोवे टॉनिक.
ग्रोवे टॉनिक, बरोबर.
हां,
हे तुम्ही कशासाठी वापरलं आहे?
आम्ही काजू, त्याच्यानंतर माड, पोफळी आणि इतर जी काही झाडं आहेत ना त्याच्यासाठी सगळ्यांसाठी फळझाडांसाठी वापरलं आहे.
हां हां, बरोबर, आंब्यासाठी.
आंब्यासाठी सुद्धा वापरलं आहे.
बरं, आता तुम्ही काजूच्या झाडासमोर उभे आहात तर मला वाटतं ह्या सगळ्या काजूच्या बिया पडलेल्या दिसत आहेत इथे, त्याचा वापर झालेला दिसतोय.
हो हो हो, बरोबर बरोबर.
तर तुमचा दरवर्षीचा सीझन आणि ह्या वर्षीचा सीझनमध्ये काय फरक पडला?
हो, कारण जवळजवळ एक महिन्याचा फरक पडला. एक महिना लवकर झालं.
निश्चित, बरोबर.
हां, लवकर झालं. कारण आमचं हो लवकर मिळालं, एक महिना लवकर.
आणि म्हणजे उत्पन्न लवकर मिळालं तुम्हाला. आणि उत्पन्नात वाढ किती झाली?
खूप जवळजवळ सत्तर टक्के वाढ झाली आहे.
सत्तर टक्के वाढ झाली. वा वा, छान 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 झालं.
हो हो, सत्तर टक्के वाढ झाली आहे.
ठीक आहे, जबरदस्त झालं.
हो हो
आता आपण दुसरी काय तुम्ही झाडं जिथे वापर केला आहे ग्रोवे टॉनिकचा, आपण तिथे जाऊया तुमच्या बागेमध्ये.
हो हो, हां, हो हो, दाखवतो ना, चला.
ओके ओके.
हो, जाऊया.
तुम्ही या ह्या नारळाच्या झाडाला पण वापरलेलं होतं ना, मग त्याचा काय रिझल्ट झाला तुम्ही सांगू शकाल?
हो हो, वापरलं होतं वापरलं होतं. त्याचा रिझल्ट बघा ना, आता हे समोर दिसतं ते तुम्हाला, कोय वगैरे आली बघा.
अरे वा वा, छान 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 छान. म्हणजे एवढ्या एवढा फास्ट चांगला रिझल्ट चांगला मिळाला तुम्हाला.
मग होय होय, रिझल्ट चांगला मिळाला.
म्हणजे हे जर तुम्ही माडाला वापरलं तर निश्चित त्याचा फायदा मिळेल.
तर उपयोग चांगला होईल त्याचा. हो हो हो
बरं, तुम्ही आंब्याला जे गेल्या वर्षी वापरलं आहे म्हणतात, वापर.
हो, ऑक्टो ऑक्टोबरमध्ये वापरलं होतं.